हॅलो फ्रेंड्स, तर भेळ ही सगळ्यांनाच आवडते आणि चाट म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडते. तर आज आपण भेळ बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलं आहे इथे कुरमुरे कुरमुरे घेतले आहेत. त्यानंतर मी थोडेसे घेतले आहेत शेंगदाणे आणि इथे मी हा मिक्स चि नमकीन घेतलेला आहे. त्यामध्ये डाळे, मुगाची डाळ वगैरे सगळं, मूग वगैरे, तळलेले मूग वगैरे सगळं आहे. इथे मी बारीक शेव घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेतला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, नंतर कोथिंबीर, थोडीशी कैरी घेतली आहे किसून, मिरच्या घेतल्या आहेत तीन चार आणि लिंबू घेतलं आहे. तर हे सगळं साहित्य आता आपण मिक्स करणार आहोत. तर इथे आपण हे मिक्स नमकीन टाकलं. त्यानंतर आता शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो वगैरे ते सगळं टाकून घेणार आहोत. जी आपली बारीक शेव आहे ती आपण शेवटी टाकणार आहोत, नाही तर ती नरम पडून जाते. तर त्यामुळे आता आपण पहिला कांदा टाकून घेणार आहोत, टोमॅटो टाकून घेणार आहोत, मिरच्या टाकून घेणार आहोत. तर हे सगळं टाकल्यानंतर आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही भेळ जर बनवली तर पोटभर खाऊन जाते, त्यांना बाहेर काय द्यायची गरज लागत नाही. स्वच्छता वगैरे बाहेर जशी स्वच्छता वगैरे मेंटेन केली जात नाही, पण आपल्या घरातल्या घरात बनवल्यामुळे आपण ते मेंटेन करू शकतो. तर इथे मी पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा मीठ टाकते. तर हे पाव चमचा मीठ आणि पाव चमचा मसाला टाकला आहे, सॉरी चाट मसाला. आता मी हे ते थोडंसं तुम्ही म्हणाल इथे चाट मसाला पण टाकला आहे, टोमॅटो पण टाकला आहे, तर आंबट होईल, तर आंबट होणार नाही, एवढं प्रमाण हे बरोबर होते. तर हे सगळं आता आपण मिक्स करून घेणार आहोत. मीठ वगैरे सगळं छान लागलं पाहिजे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर शेवटी अगदी आपण ह्यामध्ये टाकणार आहोत बारीक शेव. बारीक शेव ही थोडी खूप बारीक असते, त्यामुळे लगेच ती नरम पडू शकते, म्हणून आपण ही शेवटी टाकणार आहोत. तर बघा अशी मस्त चटपटीत अशी आपली घरच्या घरी छान अशी कमी खर्चात भेळ तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. जर आवडली शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण अशा वेगवेगळ्या रेसिपी बरोबर. आणि अशाच प्रकारे तुम्ही घरीच अशा वस्तू साहित्य आणून करत तुम्ही मुलांना आवडते ते तुम्ही शेवपुरी, पाणीपुरी वगैरे हे तुम्ही ह्याच साहित्यातून बनवू शकता. तर घरीच ट्राय करा बनवायचं, बाहेरून आणणं हे आरोग्यासाठी पण चांगलं नाही आहे. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.